नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. गर्लगुंजी जिल्हा पंचायत विभागातून विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना मोठे मताधिक्य मिळवून देणार, बैठकीत निर्णय. भारतीय जनता पार्टी गर्लगुंजी जिल्हा पंचायत विभागातील 43 बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, भाजपा कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक गर्लगुंजी येथे भाजपाचे नेते परशुराम चौगुले यांच्या फार्म हाऊसमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लोकसभा निवडणुकीत गाफील न राहता सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने दिवस-रात्र काम करून भाजपाचे लोकसभेचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्या विजयासाठी एकनिष्ठेने प्रयत्न करून त्यांना मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहण्याचे ठरविण्यात आले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष संजय कुबल, ॲडव्होकेट चेतन मनेरीकर यांची विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना खानापूर तालुक्यातून मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन एकनिष्ठेने प्रत्येक घराघरात जाऊन नरेंद्र मोदीचे कार्य पोहोचवून विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्याबाबत वरील सर्वांची भाषणे झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपाचे नंदकुमार निट्टूरकर यांनी केले. माजी उपसभापती व लोकसभा खानापूर तालुका प्रभारी सुरेश देसाई यांनी गर्लगुंजी विभागातून आलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांची यादी तयार केली. शेवटी आभार प्रदर्शन भाजपाचे युवा नेते व लैला शुगरचे MD Sadanand Patil यांनी केले. यावेळी तालुका रयत मोर्चाचे अध्यक्ष प्रकाश तिरवीर, भाजपाचे ज्येष्ठ नेते अशोक नार्वेकर, भाजपा तालुका जनरल सेक्रेटरी गुंडू टोपिनकट्टी, भाजपा सेक्रेटरी गजानन गावडू पाटील, PKPS संचालक शंकर बाळाराम पाटील, चांगाप्पा निलजकर, जयवंत गोविंद पाटील, उदय रावसाहेब पाटील बाचोळकर, परशुराम चौगुले, भरत गोरे, सहदेव मेलगे, सदानंद मासेकर, सदानंद होसूरकर तसेच गर्लगुंजी जिल्हा पंचायत विभागातील प्रत्येक गावातील कार्यकर्ते व बूथ प्रमुख तसेच शक्ती केंद्र प्रमुख उपस्थित होते. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी म्हणाले,
ज्या वेळेला MLA election झाला आणि जे काँग्रेसचे अभ्यर्थी आहेत ते पराभून घरी बसलेले होते आणि 5 वर्ष बी त्यांनी काहीच काम केले नाहीत. परत काँग्रेसने त्यांना कॅन्डिडेट केलेत, म्हणजे त्यांच्यात कॅन्डिडेट कोणच होण्याचे शक्यच नव्हतं, त्यांना द्यावून इकडे दिलेले आहेत. ते आम्ही लक्ष न देता आपलं लक्ष असं राहायला पाहिजे की लोकसभासाठी देश आणि धर्म ह्या दृष्टीतनं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये बरंच वर्षापासून सर्वजण आम्ही काम करत आहे.
बरंच ह्या 10-15 वर्षामध्ये बरंच भारतीय जनता पार्टीला जोडले गेले आणि समिती विचारवंत हिंदुत्व खाली असलेले एक समिती लोक पण भारतीय जनता पार्टीला मतदान करत आले. लोकसभेला 6 वेळा लोकसभा इलेक्शन झाला आपल्या भागात, 6-7 वेळा करकीपासून तरी 8 वेळा बघत असतो आम्ही, ज्यावेळेला समिती लोक प्रत्येक मतदान पूर्ण भाजपला करत होते. लीडर जे आहेत समितीचे आज काँग्रेसबरोबर गेले आहेत आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले आहेत. मला खेद वाटतंय, धर्म आणि देश आणि भाषा आपली, मराठी भाषा आपला आहे, धर्म आपला आहे आणि ह्याच्यासाठी समिती वोटर प्रत्येक वोटरनी आज भारतीय जनता पार्टी मतदान दिलेलं आहे. मी काय जास्त मुळे आपलं जे कार्य आहे तेवढंच मी बोलणार आहे. येणाऱ्या ह्या काळामध्ये बूथमध्ये आम्ही सशक्त करण्यासाठी प्रत्येक बूथ अध्यक्ष, तिथलं जे कमिटी आहे आणि तिथलं जे व्यक्ती लोक सर्व प्रमुख लोक आहेत त्या गावातले, त्या त्या बूथमध्ये आपल्याला ह्या काम करायचं आहे. हे 8-10 दिवस पूर्ण तिथं काम करायचं आहे, ताकद लावायचं आहे. बूथ घट्ट असलं तर आम्ही नक्की जिंकणार, बूथ जिंकायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनात भारतीय जनता पार्टी नारा आहे, अगोदर बूथ जिंका, म्हणजे बूथ आणि विजय ಮಾಡಬೇಕು. ह्या दृष्टिकोनात आम्ही काम करायचं आहे. त्यासाठी प्रत्येक बूथमध्ये जे अध्यक्ष आहेत, फक्त अध्यक्ष जबाबदार नसताना अध्यक्ष जबाबदार असतात, त्याच्यावर सर्व कार्यकर्ते, तिथले पदाधिकारी, महिला वर्ग ते पूर्ण व्होटर लिस्ट चाचणी करून प्रत्येक पानला एक प्रमुख नियमा म्हणून वरनं आम्हाला आदेश आहे. पहिल्यापासून आम्ही काम करत आलेलं आहे. त्या दृष्टीने आम्हाला हात जोडून विनंती करतो, हे इलेक्शन जिद्दीचं आहे, धर्माचं आहे, देशाचं आपल्या सर्वांना माहिती असताना पण पैशाचं राजकारण करतात आणि आम्ही आपलं धर्म आणि देश विसरतो आणि कुठेतरी आम्ही काम करत असतो. म्हणजे आम्ही कोणी करणारे करायचं सांगायला तुम्हाला, म्हणजे माणसी तर माणसाचं तसं करतात, त्याला बळी न पडता आपण काम एकदम व्यवस्थित शिस्तबद्ध आपल्याला काम करायचं आहे आणि 100% मतदान करून घ्यायचं आहे. ज्या दिवशी इलेक्शन असते 7 तारखेला, त्या दिवशी वार म्हणून पळून त्या गावात देशाचा भारत माताचे वार बाबा, त्या दिवशी भारत मातासाठी देशासाठी मतदान आपल्याला करायचं आहे आणि मोदी साहेब आणि एकदा पंतप्रधान करायचं आहे, जगामध्ये उंचावर स्थानावर आपला देश न्यायचा आहे. ह्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. काम करत असताना आपल्याला विकास पण तेवढंच मोठा हवा आहे. त्या दृष्टिकोनात आपल्याला जे कॅन्डिडेट जे मिळालेत ते अत्यंत एकदम सुशिक्षित आणि विचारवंत विद्वान आपल्याला कॅन्डिडेट दिलेले आहेत. खरंच आमचं भाग्य आहे. त्यासाठी आहे हे काम करणं. तुम्ही सोपं समजू नका. कर्म आणि चांगलं कर्म आणि वाईट कर्म म्हणजे हे चांगलं कर्म आपल्या खरंच भाग्याचं मिळालं देशासाठी करायला, हे आपण करावं. हे राजकीय दृष्टी असलं तरी आम्ही वैज्ञानिक दृष्टीनं आम्ही देशासाठी करालोय, देवीसाठी करालोय, मातृभूमीसाठी करालोय. हे चांगलं काम म्हणजे परमेश्वर पण मानणार की बाबा हे देशासाठी काहीतरी करूल्यात, पुण्याचं काम करूल्यात, त्यांना चांगला आशीर्वाद द्यावं, ह्या दृष्टीने आपण काम करावं असं सांगून माझी दोन गोष्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज येणाऱ्या 7 मे रोजी होणाऱ्या कॅनरा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भात आज गर्लगुंजी जिल्हा पंचायत विभागाची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या बैठकीला आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत, म्हणजे तो जो पेज प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, महाशक्ती केंद्र प्रमुख असेल, या सगळ्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात येत आहे. मला वाटतंय या बैठकीला येत असताना तुम्ही तुमच्याबरोबर येताना तुमच्या पेज प्रमुखामध्ये असलेले चौघा पाच जणांना घेऊन या असं सगळ्यांना मेसेज होता. निवडणूक आम्हाला अतिशय गंभीररित्या घ्यायला पाहिजे, नाही तर बाकी आम्ही सगळे काय म्हणालोय, मोदी आहे म्हणजे सगळे निवडून येतात, मोदींना बघून सगळे मत घालतात, ह्या भ्रमात आम्ही राहता कामा नये. बाकीच्या तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे, आमच्या तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे. कारण सुरुवातीपासून आमचा तालुका हा महाराष्ट्र एकीकरण समितीशी निगडीत असलेला तालुका आहे, त्या विचाराशी थोडे संलग्न असलेला तालुका आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी आता बरेच विचार ते त्या ठिकाणी गेले असले तरी बी हे जे सगळे आता बाकीची सोंगं चालू आहेत, या सोंगाड्यांना सगळ्यांना व्यवस्थित धडा शिकवायचा असेल तर ते आपण ते काम करायला पाहिजे. मी हे का सांगायला लागलोय, कारण 2018 साली अशाच पद्धतीचं राजकारण झाल्यानंतर 2 कॅन्डिडेट झाले आणि आजचे जे काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी त्याचा लाभ घेण्याचं काम केलेलं आहे. आता सुद्धा ते तसंच होत आहे, त्यांना जास्त का नाही, कारण कसं आहे, कॅनरा लोकसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंतच्या 30 वर्षाच्या इतिहासामध्ये समितीचं जरी हे असलं तर लोकसभेला भारतीय जनता पक्षाला म्हणजे हिंदुत्व धरूनच मतदान केलेले लोक तुम्हीच सगळेजण आहेसा, कारण इथं असलेले सगळेजण हे समितीत असलेले, नंतर इकडे तुम्ही आलेला असतात. तेव्हा आज आम्ही देशाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी विचार करून हिंदुत्व आम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी धरायला पाहिजे, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनीच हिंदुत्वाचं बीज रोवलेलं आहे आणि त्यांनी उभं आयुष्य आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी खर्ची घातलेलं आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि आमच्याकडे फक्त आता 19 दिवस आहेत. काल आम्ही 20 दिवस म्हणून छाती टोकपणे सांगत होतो, आज 19 दिवस सांगायची पाळी आम्हाला आले. हे दररोज दररोज एक एक दिवस आता हे कमी होणार आणि बघता बघता इलेक्शन येणार. तेव्हा असं झालं असतं तर बरं झालं असतं, तसं झालं तर बरं झालं असतं, ही चर्चा करण्यामध्ये काही एक स्वारस्य राहणार नाही. मी खास करून गर्लगुंजीतील असलेल्या कार्यकर्त्यांना मी सगळ्यांना विनंती करतो, लोकांची भावना काय आहे ते सगळ्यांना माहिती आहे. समजा अरविंद पाटील इकडनं तिकडे गेला, तिकडनं तिकडे गेला तर अरविंद पाटलाच खोटे ठेवतलं ते लोकांना सगळ्यांना माहीत आहे. म्हणून जे कोणते हलवारे त्यांना त्यांचा पाळणा हलतोय, तुम्ही त्यांच्याबद्दल जास्ती काय काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही मात्र मनानं अतिशय तळमळीनं काम करायला पाहिजे. नाही तर तुमचा विरोधक आहे, आमचा कॅन्डिडेट येणारच आहे, ह्याचं दाखवतो म्हटल्याचं जर काम केला तर त्याचं एक एक मत ते मायनस होईल. लीड आमचा जास्तीत जास्त होणं फार गरजेचं आहे. कारण इथून कारवारपर्यंत ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, आमदार साहेब गेले, त्या सगळ्यांनी तिथं सांगून आलेलं आहे काय म्हणून की आम्हाला 92,000 मतं टाकलेत, ह्या वेळेला आम्ही लीड 1 लाख रुपये 1 लाखचा देतो असं तिथं सांगितलेलं आहे. मग आमच्या लोकप्रतिनिधीचा मान सन्मान राखणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि आमच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे फार महत्वाचं आहे. याच्यापुढे भारतीय जनता पक्षाला आमच्या तालुक्यामध्ये निर्विवाद जर वर्चस्व स्थापन करायचं असेल तर त्यासाठी आम्हाला 1 लाखपेक्षा जास्ती लीड देणं हे अत्यंत काळाची गरज आहे. कारण हे इलेक्शन झाल्या झाल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ती कुठली? जिल्हा पंचायत, तालुका पंचायत. त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी तयारी करायचं असेल तर आम्ही सगळ्यांनी आता हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या गर्लगुंजी भागातल्या सगळ्या लोकांना ही काय सांगायची काय आवश्यकता नाही आहे.
एक धर्मयुद्ध आहे. भारत देश जर वाचवायचा असेल तर आम्ही हे 15 दिवस आमच्या परीनं जे रामाच्या सेतूमध्ये जसा खारीचा वाटा असायला पाहिजे तसं आपण सर्वांनी मिळून काम करायला पाहिजे. आज तुम्हाला दिसून येत असेल, अमेरिकेच्या खालोखाल रस्ते निर्मितीचं जे काम आहे ते भारतात व्हायला लागले मोदींच्या कार्यकाळामध्ये आणि येत्या 5 वर्षाच्या कार्यकाळात ते पुढे जाणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं कालच नरेंद्र मोदी साहेबांनी भारताचा जो संकल्प मांडलेला आहे येत्या 5 वर्षामध्ये काय करायचंय त्या संदर्भामध्ये, त्याच्यात एक आहे की रोजगार आणि उद्योजकतेवर भर देणार आहेत. मोफत रेशन योजना पुढील 5 वर्ष परत चालू राहणार. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंतचा विमा आणि मोफत उपचार, 70 वर्षाच्या वर जे लोक आहेत त्यांना मोफत 5 लाखापर्यंतचा उपचार त्यांना मिळू शकेल. त्याचप्रमाणे गरिबांना आणखीन 3 कोटी घरं बांधून देणार आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा आहे तो फक्त हिंदुत्व नाहीये तर विकासावर जे जो भर दिलेला आहे, तुम्ही बऱ्याच जणांनी पेपर वाचला असेल, ज्यांनी कुणी पेपर वाचलेला नाही त्यांना मी सांगू इच्छितो, पाईप मार्फत स्वस्त गॅस घराघरात पोहोचवणार. आता तुम्हाला माहित असेल गेल्या 10 वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये मोबाईलचे टॉवर झालेत, त्याच्यामुळे आपल्याला सगळीकडं जे चांगल्या रीतीनं संपर्क यंत्रणा केलेली आहे, त्याप्रमाणेच पाईप मार्फत स्वस्त गॅस घराघरात पोहोचवायचं काम नरेंद्र मोदीजी करणार आहेत. त्याच्यानंतर वीज बिलाला शून्य करण्यासाठी कोट्यावधी कुटुंबांचे वीज बिल शून्यावर आणण्यासाठी आणि विजेपासून कमाईची संधी निर्माण करण्यासाठी काम करायचं त्यांनी आश्वासन दिलंय. त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रावर भर देण्यासाठी देशात फूड प्रोसेसिंग हब करायचं आहे, त्याप्रमाणे नॅनो युरियाच्या वापरावर भर देणार आहेत. कारण आता आम्ही जी खतं वापरतो ती आरोग्याला म्हणजे वाईट आहेत, कॅन्सर सारखे रोग फार पश्चिकोनातनं नॅनो युरियाच्या वापरावरती भर देणार आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न, सर्वायकल कॅन्सरच्या उपचारावर भर, 3 कोटी महिलांना लखपती म्हणजे 3 कोटी महिलांना प्रत्येकी लाख रुपये पोचतील अशा प्रकारचे योजना नरेंद्र मोदीजींनी आखलेली आहे. त्याचप्रमाणे महिला बचत गटांना प्रोत्साहन, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य आणि पर्यटन क्षेत्रात कशा प्रकारे कार्य करायचं ह्यासाठी ही कृती योजना त्या करण्यात आलेली आहे. आणि मुद्रा योजना जी आहे ती 10 लाख रुपयावरून 20 लाखापर्यंतचं मुद्रा लोन जे आहे ते मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता ही त्याशिवाय इंडस्ट्रीच्या क्षेत्रासाठी परंतु साठी सुद्धा ते कार्य करतायत.
नंदगड या ठिकाणी अगदी म्हणजे जोशपूर्ण असं बूथ लेवलचं मीटिंग रात्री झालं. एकंदरीत या मीटिंगचा उद्देश असा आहे की आपण प्रत्येकाला जाऊन पोचत नाही, म्हणून आम्ही समोरासमोर सगळ्या गावची जे प्रमुख कार्यकर्ते, पेज प्रमुख पासून बूथ प्रमुख पासून जे वरचे लेवलपर्यंतचे कार्यकर्ते सगळे एकत्र यावेत म्हणून ही आजची मीटिंग गर्लगुंजी विभागाची ठेवलेली आहे. त्या मीटिंगसाठी उपस्थित असलेले सगळे आमचे नेते मंडळी, खरं पक्का काय सांगा, आमचा उमेदवार कोण हे माहिती करून देण्यासाठी आम्ही सगळे लोक, आता उदाहरण आता आमचे कागेरी साहेब आहेत, मनेरीकर साहेबांनी सांगितलं 6 वेळा आमदार झालेत शिरसी मतदारसंघातून, कर्नाटक राज्याचे सभापती झालेत, तुम्ही टीव्ही वरती बघितलाय, शिक्षण मंत्री होते इथं 9 वेळा 9 हायस्कूलांची ग्रँट करून दिले. आमच्या खानापूरची ज्यांना पगार नव्हता मास्तरना, ज्या शाळांना पगारच नव्हता अशा शाळांची ग्रँट करून दिलेले ते आमचे खासदार आहेत आत्ताचे, त्यांनी काम केलेलं आहे अगोदरच, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीनं NEP ला त्यांनी इथं कर्नाटकामध्ये प्रथम हे दिलं, NEP national education policy जी म्हणतो आपण, ती पॉलिसी आपल्या हिंदुत्व आणि हिंदू संस्कृती, शिवाजी महाराजांचा इतिहास, राणा प्रताप सिंगाचा इतिहास, ह्या सगळे इतिहास पुस्तकामध्ये घालून काय केलं सांगा, NEP तयार केलं, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. ती राष्ट्रीय होती, तिथं स्टेटला पहिल्यांदा लावलेलं राज्य कोण असेल तर आमचं कर्नाटक. कर्नाटकामध्ये ते सभापती असताना लावले. याचा अर्थ काय की सगळ्या पद्धतीनं त्यांना माहिती असलेला कॅन्डिडेट आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला भेटला नाही, मला भेटला नाही, चर्चेमध्ये आमच्या गावाला आलाच नाही, लक्षात घ्या, अशी आमच्यात थोडीशी चर्चा होते. आणि मग आम्ही काय होतो सांगा, आमच्या जवळच बसताय.
त्याच्या पद्धतीनं इथं एक उठाव होणार, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये सगळे रस्ते होणार, व्यवस्थित होणार. मागे पुढे होतील, थोडे मागे पुढे होतील, परंतु रस्ते मात्र संपूर्ण खेड्यापाड्यांना जाऊन पोचणारे रस्ते आपल्या ह्या भारतीय जनता पार्टीकडनंच होणार, ह्या सरकारकडनं होत नाही, लक्षात ठेवा. आता एक वर्ष बघायलोय, गोते खायलोय, लक्षात घ्या. शेतात लेटर बी देतात, सँक्शन झालं, पैसे नको अकाउंटवर, एक रुपये नाही आहे, लक्षात. त्यामुळे ह्या सरकारला आपण जरासं बाजूस काढायचं असेल तर हे इनडायरेक्ट मी मराठा, मी ह्या जातीचा, मी मागच्या वेळेस एवढी कामं केलो, एवढी ही सगळी केलो, खिशातले गाऊन तर केलेलं नाही.
जय श्रीराम. गर्लगुंजी महाशक्ती केंद्राच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, शक्ती केंद्र प्रमुखांची, पेज प्रमुखांची, पदाधिकाऱ्यांची जी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या गर्लगुंजी महाशक्ती केंद्र हे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी फुल असलेलं केंद्र आहे. रयत मोर्चाचे अध्यक्ष आहेत, रयत मोर्चाचे जनरल सेक्रेटरी आहेत, युवा मोर्चाचे सेक्रेटरी आहेत, बजरंग दलचे माजी प्रमुख आहेत, शुगर फॅक्टरीचे MD आहेत, ग्रामपंचायतीचे चेअरमन आहेत. एकूण जर तुम्ही बघितला तर मला वाटतंय गर्लगुंजी जिल्हा महाशक्ती केंद्रामध्ये जवळजवळ 30 ते 35 हजार वोटिंग असेल. आणि या मतदानामध्ये तुम्हा 50-100 लोकांना बोलले, पण आज तुम्ही आम्ही जे या ठिकाणी बसलो या प्रत्येकानं विचार केला पाहिजे की काश्मीरमध्ये आपला जो हिंदू समाज होता त्या हिंदू समाजाला आपलं घरदार, आपली शेती, आपला व्यवसाय हे सगळं सोडून, नाती सोडून, काश्मीर सोडून पळून इतरत्र राहायची वेळ आली होती. देशात सरकार नव्हती काय? देशात पंतप्रधान नव्हते काय? देशात गृहमंत्री नव्हते काय? देशाची मिलिटरी नव्हती काय? कुणी याचा विचार केला? 370 कलम त्यांना होतं, त्या 370 कलमचा आश्रय घेऊन भारतातून इतर कोण येणार नाही, त्या ठिकाणी जागा घेणार नाही, तिथं प्रॉपर्टी घेणार नाही, त्याच्यामुळे जे आहे तेच वाढत जातील. मग तिथल्या समाजाला जर हाकललं तर आपली पॉवर, आपली ताकद, काश्मीरचा भाग आपण ज्याला POK म्हणतो तो पाकिस्तान व्याप्त त्या ठिकाणी काश्मीर, आपला समाज टिकणं, एक वेळ त्या ठिकाणी कीर्तन होतं, भजन होतं, प्रवचन होतं, देवदेवतांचं पूजन होतं. या पृथ्वीवरचा स्वर्ग खऱ्या अर्थानं हिंदू धर्माची संस्कृती जर कुठं होती असेल तर त्या काश्मीरमध्ये होती. हे तुम्हाला मला प्रत्येकाला माहित आहे.
पण त्या ठिकाणी कत्तल करून, आतंकवाद, दगडफेक करून मोठ्या प्रमाणात संपूर्ण काश्मीर या ठिकाणी आपल्या कब्जात घ्यायचं षडयंत्र पाकिस्ताननं केलं आणि संपूर्ण हिंदू समाज त्या ठिकाणी खाली करायचा प्रयत्न केला. पण आज छाती ठोकपणे सांगतोय, माझ्या देशात नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर अनेक जण ओरडायचे, 370 कलम जर रद्द झाला तर देशामध्ये मोठी धुमविडी होणार, दंगा होणार, रक्तपात होणार. अहो ते सोडा, पाकिस्तानी सोडा, मुस्लिम सोडा, विरोधी पार्टीतले लोक म्हणायचे 370 कलम झाला तर आतंकवाद होणार. अमित शाह सहज राज्यसभेत गेले, कुणाला माहित नाही, आम्हाला बी माहित नाही, आणि सांगितलं आज 370 कलम रद्द करायचा आहे. पांकराचा सुद्धा आवाज आला नाही. ही ताकद आज नरेंद्र मोदींची आहे आणि ही तुमच्यामुळे आहे. तुम्ही कार्य केलं म्हणून हे घडू शकलं, लक्षात ठेवा. आज बाकी सगळं बाजूला ठेवा, डोळे झापून विचार करा, शांत मनानं विचार करा. ज्या देव, देश आणि धर्माचा आपण उल्लेख करतोय, ज्या धर्मामध्ये, ज्या मातीमध्ये आपण जन्म घेतला, अनेक पंतप्रधान बघितले, पण या देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर नवरात्रीचे 9 दिवस त्यावेळेला छाती फुगते. मी टिळा लावत असतो, मी दुर्गा मातेचं पूजन करत असतो, माझा पंतप्रधान फक्त पाण्यावर उपवास करतोय, हे वैभव आमचं आहे. परवा द्वारकेमध्ये गेले, समुद्राच्या तळाला जाऊन त्यांनी ध्यान केलं. टीव्ही मध्ये तुम्ही बघितलं तर केवढी ताकद, किती आदर या संस्कृतीचा, देवदेवतांचा. एक देशाचा पंतप्रधान ज्याच्या मागे सेक्युरिटी असते, अनेक लोक टपून बसलेले असतात, अशा परिस्थितीत समुद्राच्या तळाशी जाऊन ध्यान करणारा पंतप्रधान कोण असेल तर माझ्या भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. अनेक नेते असतील, मी तो पप्पू हे ते मी नावच घेणार नाही, कारण मगाशी एखाद्याच्या घरात एखादं दुःख घडलं तर 3 दिवस तरी कमीत कमी त्या घरातला माणूस बाहेर येत नाही. पण ज्या नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदावर असताना ज्या ज्या वेळेला गुजरातमध्ये गेले, आपल्या आईकडे गेल्याशिवाय ते राहणे नाहीत, त्या आईची सेवा करून तिच्या हातचे 2 खास खाऊन प्रत्येक वेळेला ते येत असत. स्वतःची आई वारल्यानंतर त्यावेळेला आपण बघितलंय की साध्या पद्धतीनं त्यांची अंत्यविधी त्यांनी उरकली आणि पुन्हा राष्ट्राच्या कामाला लागणारा या देशातला पहिला पंतप्रधान कोण असेल तर नरेंद्र मोदीजी आहेत.
अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं जे आम्हाला पाहिजे आहे, ज्याच्यासाठी लढावं लागलं, राम मंदिर निर्माण झालं, काशी मथुरा होणार आहे, तिकडे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ बसलेत, तिथल्या लोकांना विचारा, तिथला इतर हिंदू धर्मीय सोडून इतर मुस्लिम समाज सुद्धा म्हणा लागला, इथला आतंकवाद संपला, आमच्या मनातली भीती गेली, आमच्या मुली राजरोसपणे सरळ रस्त्यावर फिरू शकतात, इतकी दहशत त्या उत्तर प्रदेशमध्ये होती. आज ती थांबवण्याचं काम त्या ठिकाणी योगी आदित्यनाथनी केलेलं आहे. राम मंदिरचा मुद्दा संपलेला आहे. खऱ्या अर्थाने जे स्वतंत्र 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 म्हणतोय ते स्वतंत्र आज आपणाला मिळालेलं आहे. ह्या धर्माच्या कार्याबरोबर नरेंद्र मोदी साहेबांनी भारताला एका उच्च स्तरावर नेऊन ठेवलेलं आहे. जगतजननी जगतजननी गेली 25 वर्ष आम्ही भाषण करत होतो, भारत हा जगतजननी होणार आहे. एक काळ होता, पुन्हा भारत हा महासत्ता होईल हे आपण प्रत्येक जण सांगत आलो आणि ते स्वप्न आपलं आज पुरं व्हायला लागलं. जगातला सर्वश्रेष्ठ नेता म्हणून अनेक ठिकाणी सर्वे झाले आणि त्यामध्ये आमच्या नरेंद्र मोदींचं नाव हे पहिल्या क्रमांकावर आहे, याचा स्वाभिमान आज प्रत्येकाला असला पाहिजे. हे कोण कोण गेल्यात मग चालू आहे, या संघटनेचा गेला, त्या संघटनेचा गेला, याचा गेला, त्याचा गेला, काही फरक पडणार नाही. कारण पूर्वीचं युग नाही. माझ्या घरात टीव्ही आहे, हातात मोबाईल आहे. पाकिस्तानचे त्या ठिकाणी नागरिक सुद्धा बोंबला लागल्यात. आज तिथे खाऊस काय नाही, पिऊस दूध अन्न नाही, पिऊस पाणी नाही, दूध 200 रुपये 250 रुपये लिटर, अर्धी भाकरी खाऊन जगतो म्हणण्याची परिस्थिती त्या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा मुलाखत घेतली जाते, आपलं शत्रू राष्ट्र एक नंबरचं पाकिस्तान, पण जेव्हा टीव्ही वाले त्या ठिकाणी जातात मोठ्या हिमतीनं तिथला नागरिक सांगालाय माझ्या पाकिस्तानात सुद्धा नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान पाहिजे. हा पंतप्रधान कुणाचा? तुमचा आणि आमचा. हे सगळं सगळ्या जगानं मान्य केलं असताना ही फिरू नयेत, जाऊ नयेत, जाऊ दे. मागच्या इलेक्शनात कुठे, या इलेक्शनात कुठे, पुढच्या इलेक्शनात कुठे, कशाच त्यांचा विचार करूया? कोण ऐकणारच नाही आम्हाला, मी माहित आहे. कुठे फिरतले फिरतील, नंतर हलगेकर सरांना एवढंच विनंती करतोय, तुमच्याकडे आले तर सांगा बेट्यानो कुठे होत्याशी तिकडे जावा, तुमची आम्हासनं गरज नाही. जोपर्यंत हे सांगणं नाही तोपर्यंत त्यांच्या सुधारणा होणार नाही. तर परत सरांच्याकडे येतात. स्वभाव कसा आहे सरांचा? सगळे सारखे. सर्वे भवंतु सुखी राहा, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु, असा सरांचा स्वभाव आहे. आले आपला, ये बाबा बस बाबा. याच्या पुढे नक्की सांगा, आता काय गरज नाही. तुझं खरं रूप लोकसभेत बघितलोय. एक वेळ माझ्या वेळेस चुकलेस तर चालू लागलं, पण माझ्या नरेंद्र मोदी बद्दल चुकलास त्याच्यामुळे क्षमा नाही. हे सांगण्याची ताकद भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेते मंडळीने या ठिकाणी ठेवली पाहिजे. आम्ही ते काम करतोय, तुम्ही सगळ्यांनी हे काम केलं पाहिजे. नाहीतर ये आलेस घरात आल्यानंतर विचारा, राम मंदिर नरेंद्र मोदी भारतीय जनता पार्टीनं मांडलं, मागच्या इलेक्शनात कमळाकडनं फिरल्यास, आता हाताकडनं फिरशाल आणि पुढे आमचा घात करशाल.
परवा कमळ, आत्ता हात, पुढे आमचा घात. हे नको, तू या ठिकाणी बसायचं नाही, जा. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर परत माझा दोस्त म्हणून ये, तू चहा आणि पाणी देतो, आता माझ्या दरवाजात जागा नाही, हे सांगायची ताकद ठेवा. नाहीतर मी बरेच फोटो आणि मोबाईल बघू लागलोय, कुठे बसले येवा स्वागत आहे, चहा पाजुलो पाणी पाजुलो, याच्यावर राजकारण होत नाही. आत्ता राजकारण ठामपणे केलं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत तुम्ही यायचं नाही. स्वाभिमानाने सांगा, मी भारतीय जनता पार्टीचा लोकसभा निवडणूक झाल्यानंतर परवा रमेश जारकीहोळीने सांगितलं की भावाकडनं बोलणं मी बंद केलेला, निवडणूक झाल्यानंतर बघतो म्हणून. त्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी सुद्धा आज झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक कार्यकर्त्यांना रात्रंदिवस येते 18 दिवस का आत्ता गेल्यानंतर आम्ही परत शिरोलीला जायला लागलोय, ककेरीला जायला लागलोय, दिवस रात्रभर प्रवास आहे नेते मंडळींचा. नाहीतर हे मनशीला उठले आणि कुठेतरी हॉटेलात जेवतील. पण प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करताय. मग अशी चेतन मनेरीकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं आज तुम्ही प्रत्येकानं आपली पत्नी असेल, बहीण असेल, आई असेल, आपले कोण नातेवाईक असतील त्या महिलांच्या पर्यंत पोहोचून खऱ्या स्वाभिमान महिलांना निश्चित आहे. मी ज्या ज्या ठिकाणी जायला लागलोय तिथं महिलांना विचारल्यानंतर एकच उत्तर यायला लागलंय, मोदी मोदी म्हणून महिला सुद्धा सांगायला लागलेत. पण आपण गाफील राहता कामा नये. त्या मातेपर्यंत गेलं पाहिजे, त्या भगिनीपर्यंत गेलं पाहिजे. घरातली आपली सौभाग्यवती आमची बहीण त्या ठिकाणी असेल तर तिला सुद्धा समजावून सांगितलं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत खऱ्या अर्थानं महिलेला न्याय देण्याचं काम आम्ही सांगतोय. अशीच आमची आई असती सुंदर रूप होती, शिवाजी महाराजांनी म्हटलं आणि त्या ठिकाणी ओटी भरून त्या महिलेला तिच्या स्वगृही पाठवलं. त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी 3 तलाक रद्द करून मुस्लिम महिलांना न्याय देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. समृद्धी सुकन्या योजना असेल, उज्ज्वला गॅस असेल, खऱ्या अर्थानं माता भगिनींचा विचार 33% आरक्षण असेल जर कुणी केला असेल तर नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे. हे आपण त्यांच्यापर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. नाहीतर माझीकडून ती कुठली गृह येऊ लागले आणि कुठली काय येऊ लागले हे बघतील. येत्या निवडणुकीनंतर निश्चित आहे कॅन्सल होण्याची तीळ मात्र शंका नाही. बसमध्ये मारामारी आपण बघू लागलोय, घरात आता आम्हाला काही काय लीड आम्हाला द्यायचा आहे. कोणी काय बी सांगू दे, मला एवढंच माहित आहे. बरेच जण सांगतील 5 आमदार काँग्रेसचे आहेत, एवढे हे आहेत, तेवढे हे ते आहेत, मला बाकीचं काय माहित नाही. भारतातल्या या कॅनरा लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मताधिक्य मिळवलेला आणि या लोकांचं एकच स्वप्न आहे की भारत हा जगज्जननी व्हायला लागलाय, भारत हा महासत्ता व्हायला लागलाय. तेव्हा प्रत्येक मतदाराच्या डोळ्यासमोर एकच चित्र आहे, पुन्हा एकदा या देशाचा पंतप्रधान मोदी साहेब झाला पाहिजे. या पद्धतीनं निश्चितपणे येत्या लोकसभा निवडणुकीत विश्वेश्वर हेगडे कागेरी हे खासदार होणार आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. शंका कुठलीही घेऊ नका. या ठिकाणी हल्ल्याचं वातावरण असेल, शिरशी भटकळ, कुमटा या प्रत्येक क्षेत्रामध्ये रोजच्या रोज आमचा फोन असतोय. निश्चितपणे त्या ठिकाणी सुद्धा मताधिक्य आम्हाला मिळणार आहे. तेव्हा आपण सुद्धा खानापूर तालुक्यानं आजपर्यंत गेल्या कित्येक निवडणुकीत एक नंबरचं स्थान पटकावलेलं आहे आणि या वेळेला सुद्धा कारवार लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सहमतीनं, सगळ्या लीडरांच्या सहमतीनं तुम्हाला सांगतोय की या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सगळ्यात पहिल्या क्रमांकावर या क्षेत्रात कुठला तालुका असेल तर तो खानापूर तालुका असेल, एवढं या ठिकाणी आपण निश्चय मनानिशी निश्चय करूया. आणि त्याच पद्धतीनं येत्या 2-4 दिवसात खानापूर सारख्या ठिकाणी प्रचंड मेळावा आपणाला भरवायचा आहे. युवकांचा एक मेळावा होणार आहे. या पद्धतीचं कार्य सुद्धा त्या
अध्यक्ष संजय कुबल साहेब, आपल्या खानापूर तालुक्याचे लाडके आमदार हलगेकर सर, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष कोचेरी साहेब, माजी आमदार अरविंद पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या या विभागाचे उपाध्यक्ष सुरेश देसाई साहेब आणि सेक्रेटरी गजू पाटील साहेब, रयत मोर्चा अध्यक्ष प्रकाश तिरवीर साहेब, त्याचबरोबर नार्वेकर साहेब, परसू चौगुले साहेब आणि उपस्थित सर्व प्रमुख, या सर्वांना आभार प्रदर्शनासाठी मी थांबलेलो आहे. तर काही बूथमधून जे बूथ अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर समितीचे पदाधिकारी आहेत, ते आलेले नाही आहेत. त्यासाठी आमचं आता कार्य एकच आहे की ज्या ज्या बूथमधून ही बूथ समितीची म्हणा किंवा पेज प्रमुख जे आहेत, जे जे कोण आलेले नाही आहेत, त्या ठिकाणी आपण प्रथमतः जाऊन तिथं काम अगोदर चांगलं करून त्यानंतर आपल्या प्रत्येक बूथमध्ये या 2-3 दिवसामध्ये पहिल्यांदा बूथ समितीची बैठक करून घेऊन पेज प्रमुख निर्माण करणे आणि पेज प्रमुखांना त्यांचं त्यांचं पेज देऊन त्यांच्याकडून आता नेते मंडळींनी सांगितलेलं आहे की एक वोटर कोण आहेत, बी वोटर कोण आहेत, सी वोटर कोण आहेत, त्यांचं सर्व लिस्ट घेऊन हे लिस्ट आम्हाला वरच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही आज बैठक बोलवली होती. तर मला वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत वोटर लिस्ट आमच्याकडे येईल. वोटर लिस्ट आल्याबरोबर 2-3 दिवसामध्ये हे आपण कार्य सगळेजण मिळून करूया आणि त्याच्यानंतर मग आम्ही ॲक्च्युअली प्रचाराला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही सर्वजण इकडं एकाच फोनाच्या निमंत्रणाने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. भारत माता की जय.